शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रात खरीप हंगामात कापूस हे एक प्रमुख पीक म्हणून ओळखलं जातं. एक फायदे फायदेशीर उत्पन्न देणारं पीक म्हणून त्याकडे बघितलंही जातं. पण याच कापूस रोगावर सध्या परिस्थितीत जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे या कापूस पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाढतोय. हे हे जास्त दिसून आल्यामुळे आपला आजचा वेबिनारचा विषयही हाच असणार आहे की कापूस पिकावरील आकस्मिक मर रोगाचं नेमकं व्यवस्थापन कसं करायचं, आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय श्री विशाल चौधरी सर. नमस्कार सर,
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत आपलं आजच्या या वेबिनार मालिकेत. सर कृषी विज्ञान केंद्र मालेगाव येथे का, कार्यरत आहेत आणि त्यांच्या शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली माहिती ते अगदी सहजरित्या या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपल्याला पोहोचवणार आहेत. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असेल तर अर्थातच कमेंटच्या माध्यमातून आपण संवाद साधू शकतात. जसं सरांचं मार्गदर्शन संपेल तसं आपण आपली काही प्रश्न उत्तरी असेल त्यावरही चर्चा घेणार आहोत. तुर्तास मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल चौधरी, कृषी विज्ञान केंद्र मालेगाव येथे साधारण आठ ते नऊ वर्षापासून पीक संरक्षण या विभागात कार्यरत आहे. तर आपला आजचा जो विषय आहे आपण घेतलेला, याच्यामध्ये कापूस पिकावरील आकस्मिक मर रोग व्यवस्थापन या या विषयी आपल्याला थोडक्यात चर्चा करायची आहे. चर्चा करण्याचं कारण असं की आपण जर बघितलं तर साधारणतः या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा खानदेश असेल, या भागामध्ये सतत आठ ते दहा दिवसापासून किंवा पंधरा दिवस म्हणूया आपण, तर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस पडत आहे. आणि त्याच्या अगोदरची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर पावसाचं प्रमाण अत्यल्प होतं. म्हणजे याच्यामध्ये प्रखर त्या ठिकाणी सूर्यप्रकाश त्या ठिकाणी होता आणि पिकं ऊन त्या ठिकाणी धरायला लागली होती. तर याच्या माध्यमातून काही अशा समस्या आहेत की त्या भविष्यामध्ये शेतकरी बांधवांना आता बऱ्याच ठिकाणी का कापू बऱ्याच ठिकाणी पाऊस हा जो आहे हा पावसाने उघडीप ही दिलेली आहे आणि उघडीप दिल्यानंतर कापूस हा जो काही मेजर आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं पीक आहे, या पिकावर आकस्मिक मर जो आहे ही येण्याची शक्यता दाट आहे. त्याच्यामुळं हा जो वेबिनार आहे हा कृषी विज्ञान केंद्र मालेगाव व Agriculture Department महाराष्ट्र याच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण सादर करत आहोत. तर याच्या माध्यमातून सगळ्यात अगोदर आपल्याला सुरुवातीला आकस्मिक मर म्हणजे काय, तर ह्या आकस्मिक मर नेमकं काय आहे हे आपण अगोदर समजून घेतलं समजून घेणं फार गरजेचं आहे. आता शेतकरी बंधूंनो, आकस्मिक मर जर म्हटलं तर अचानक त्या ठिकाणी मी मग तुम्हाला सांगितलं की आकस्मिक मरमध्ये जर समजा दीर्घकाळ त्या ठिकाणी ऊन पडत असेल किंवा सूर्यप्रकाश असेल आणि त्या ठिकाणी जे काही कापूस पीक असेल त्या कापूस पिकामध्ये जर टेम्परेचर जास्त असेल आणि पाण्याची कमतरता भासत असेल आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर साधारणतः वाढलेले तापमान, वाढलेले टेम्परेचर याच्यामध्ये जर समजा आपण सिंचन त्या ठिकाणी देऊ नाही शकलो, त्यामुळे काय होतं की झाडांना एक प्रकारचा धक्का बसतो आणि त्याच्या काही कालावधीनंतर जर समजा सतत त्या ठिकाणी दोन दोन ते चार ते पाच दिवसापर्यंत जर कंटिन्यू पाऊस झाला, सतत पाऊस पडला, तर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी कापूस पीक हे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी मरायला सुरुवात होते आणि ते लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की शेतामध्ये पाणी साचल्यानंतर या आकस्मिक मरमध्ये जे काही ज्या मुळ्या असतील, कापूस पिकाच्या ज्या मुळ्या असतील त्या मुळ्या फुगीर होतात आणि फुगीर झाल्यामुळं त्याचा अनिष्ट परिणाम जो आहे हा आपल्या कपाशीच्या वाढीवर होतो आणि त्याच्या पूर्णपणे फिजिओलॉजीवर त्याचा परिणाम त्या ठिकाणी होत असतो. आणि मुळ्या फुगीर झाल्यामुळं शक्यतो या त्यानंतर काही दिवसानंतर त्या ठिकाणी मर येण्यास त्या ठिकाणी त्या का कापूस पिकामध्ये सुरुवात होते. त्याचबरोबर याच्यावर जर त्या या ठिकाणी विचार याच्यामध्ये जर आपण विचार केला तर आपलं खानदेश काही भाग आहे, विदर्भ आहे आणि मराठवाडा आहे, याच्यामध्ये तुम्ही जमिनीचा जर विचार केला तर भाऱ्या आणि काळ्या जमिनी आहेत. या जमिनीमध्ये पाण्याचा लवकर निचरा होत नाही आणि निचरा न झाल्यामुळं जर समजा यदा कदाचित कापूस पीक हे सतत त्या ठिकाणी पाण्यामध्ये पावसामध्ये त्या ठिकाणी राहत असेल तर अशा माध्यमातून त्या ठिकाणी एक प्रकारच्या मुळा मुळांना त्या ठिकाणी शॉक बसतो आणि शॉक बसल्यानंतर त्या अन्नद्रव्य घेऊ शकत नाही. अन्नद्रव्य न घेतल्यामुळं काही कालावधीनंतर त्या ठिकाणी कापूस पीक जे आहे पर्टिक्युलर पॅचमध्ये वेगळ्या वेगळ्या पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला सुकायला त्या ठिकाणी सुरू दिसू सुकायला सुरुवात होते आणि त्यालाच आपण या ठिकाणी पॅराविल्ड किंवा आकस्मिक मर असे म्हणतो की एकाएकी त्या ठिकाणी झाड आपल्याला हिरवं झाड त्या ठिकाणी आपल्याला मिळेल दिसतं आणि पानं आपल्याला त्याला निश्चित दिसतात. तर शेतकरी बंधूंनो, हा आकस्मिक मर जो आहे हा मर म्हणजे काही फक्त आपल्याला असं वाटत असेल की काही शेतकरी बंधूंना असं वाटतं की हा मर काहीतरी रोगामुळे आला असेल किंवा बुरशीमुळे आला असेल किंवा विषाणूमुळे आला असेल, परंतु हा रोग नसून एक प्रकारची विकृती आहे आणि ही विकृती जे काही वातावरणातील जे काही बदल असतील किंवा आपण जे काही समजा आपण जे काही केलेल्या काही समजा उपाययोजना वगैरे असतील किंवा आपण जे काही कल्टिवेशन वगैरे करतो त्याच्या माध्यमातून जे आपण वाण निवडतो. आता संकरित वाण जर तुम्ही म्हटलं तर कापूस पीक जे आहे हे बऱ्याचशा आपल्या भागामध्ये आपण संकरित वाण लावतो, परंतु हे खादाड पीक असल्यामुळं त्याला अन्नद्रव्याची ज्यावेळेस गरज असते किंवा अन्नद्रव्याची गरज भासते अशा वेळेस जर समजा अन्नद्रव्य कमी पडायला लागलं तरी सुद्धा याच्यामध्ये ही विकृती येण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विकृती येण्याचं कार्य त्या ठिकाणी होत असतं. शेतकरी बंधूंनो, मर रोगाचा जर या ठिकाणी विचार आपण केला आकस्मिक मरचा, त्याचे कारण जर तुम्ही बघितले तर मग मी तुम्हाला सांगितलं की हवामान हवामान परिस्थिती जर जास्त तापमान असेल, प्रखर सूर्यप्रकाश असेल आणि त्याच्यानंतर जर समजा याच्यामध्ये जास्त पाऊस पडला आणि पाऊस दोन ते तीन दिवस कंटिन्यू पडत असेल, अशा परिस्थितीमध्ये मर रोग येण्यास त्या ठिकाणी ती वातावरण त्या ठिकाणी अनुकूल ठरतं. त्याचबरोबर झाडात मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जे काही समजा कापूस बीटी कॉटन आपण म्हणतो, बीटी कापूस जो हा जो आहे हा हायब्रिड आहे आणि याला अन्नद्रव्याची आणि पोषण अन्नद्रव्य असतील किंवा पाणी असेल याची आवश्यकता ही मोठ्या प्रमाणात असते. परंतु काय होतं की ज्या शेतकरी बांधवांकडे पाणी देण्याची सोय नसेल अशा वेळेस त्या ठिकाणी जर समजा शेतकरी बंधू पाणी देत पाणी देऊ शकले नाही तर अशा वातावरणामध्ये जर समजा खूप ऊन असेल, खूप प्रकाश सूर्यप्रकाश असेल आणि त्याच्यानंतर जर पाऊस पडला तर अशा कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला मर येणं त्या ठिकाणी हा दिसून येतो. त्याचबरोबर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की कंटिन्यू पाऊस पडतो आणि या कंटिन्यू पावसामुळे जे काही कापूस पीक आहे त्या कापूस पिकाची जी वाढ आहे, काही वाढ ही मोठ्या प्रमाणात होते आणि त्याचबरोबर त्या पिकामध्ये फुले, पात्या आणि बोंडाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात लागतं आणि याच्यामुळे सुद्धा काय होतं की एक प्रकारचा त्या त्या अन्नद्रव्याचा जो काही ताण आहे किंवा हे जे काही समजा त्याची काही वाढ झालेली आहे ही पीक त्या ठिकाणी त्या लोकांना त्या जे काही आकस्मिक मर आहे त्याला लवकर त्या ठिकाणी ती बरी पडते. त्याचबरोबर प्रदीर्घ काळ कमी कमी पाण्याचा ताण पडणे आणि लागलीच त्यावर जास्तीचा पाऊस पडणे, म्हणजे जर समजा प्रदीर्घ काळ त्या ठिकाणी पाणी पाणी नसेल आणि लगेच त्या ठिकाणी पाऊस पडला आणि लगेच त्या ठिकाणी ऊन पडलं तर अशा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आकस्मिक मर त्या ठिकाणी येऊ शकतो. त्याचबरोबर सतत पाऊस पडणे. दुसरी एक गोष्ट अशी की मग मी तुम्हाला सांगितलं की जे जे काही विदर्भ असेल किंवा खानदेश असेल किंवा मराठवाडा असेल या ठिकाणच्या तुम्ही जमिनीची जमिनी जर तुम्ही बघितल्या तर जमीन ह्या काळ्या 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 कलरच्या काळ्या पट्ट्याच्या जमिनी आहे आणि ह्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा हा लवकर होत नाही. मग अशा माध्यमातून जर समजा पाण्याचा निचरा लवकर होत नसेल तर दीर्घकाळ कापूस हा त्या ठिकाणी पाण्यामध्ये असतो आणि पाणी साचल्यामुळे त्या ठिकाणी हा जो काही मर आहे हा आकस्मिक मराचं प्रमाण त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येतं. त्यानंतर लक्षणं जर तुम्ही जर बघितलं तर सुरुवातीच्या काळामध्ये झाडं जे आपल्याला कोमेसारखी दिसतात व निस्तेज होतात आणि खालच्या बाजून त्या ठिकाणी पानं अशी आपल्याला खालच्या बाजून त्या ठिकाणी वाकलेली दिसतात. त्याचबरोबर झाडाची झाडामधील ताठरपणा जो आहे तो कमी होतो, झाड मेल्यासारखं दिसतं. दुसरं जे आहे प्रादुर्भावग्रस्त झाड झाडांच्या हिरव्या पानांवर मर रोगाची रोगाची लक्षणे दिसतात. म्हणजे जे काही समजा ताजं जे झाड आहे जे ज्या ठिकाणी आकस्मिक मरचे लक्षणं जे आहेत ते आपण कसे ओळखू शकतो की हिरवं झाड त्या ठिकाणी आपल्याला खाली पडलेलं दिसतं आणि त्याचे पानं पूर्ण ताठरपणा जो आहे तो पूर्ण लूज झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. त्याचबरोबर हिरवा पानावर जो आहे जे आहे ते मर रोगाची लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिसून येतात. त्याचबरोबर पानांच्या वाढलेल्या शोषणामुळे पानं त्या त्या ठिकाणी मलूल पडतात, म्हणजे एक प्रकारच्या पानं असे खाली त्या ठिकाणी खाली वाकतात. त्याचबरोबर ह्या गोष्टी झाल्यानंतर पानातील हरितद्रव्य कमी होऊन पानं हे तुमचे तपकिरी रंग किंवा लाल रंगाचे त्या ठिकाणी दिसून येतात, नंतर त्या ठिकाणी ते वाढतात. कोवळी पानं आणि फळे मोठी होण्या अगोदरच त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी गळून पडलेले त्या ठिकाणी दिसतात. म्हणजे अशा प्रकारची लक्षणे या ठिकाणी हे जे काही आकस्मिक मर आहे त्या आकस्मिक मरसाठी आपल्याला ही दिसून येतात. त्याचबरोबर फुले, पाते व फळे लागण्याची जी काही अवस्था आहे ही आकस्मिक मरसाठी शेतकरी बंधूंनो अतिशय नाजूक असते. या अवस्थेमध्ये झाड लवकर बळी पडतं. यासाठी आपल्याला या जी काही अवस्था असेल या अवस्थेमध्ये त्याचे आपल्याला लक्षणं जाणून घेणं हे फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आकस्मिक मर हा येताना त्या ठिकाणी पूर्ण झाडा पूर्ण प्लॉटमध्ये येत नाही, तर कुठेतरी तुटक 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 त्या ठिकाणी भागामध्ये आपल्याला हा आकस्मिक मर हा वेगवेगळ्या पॅचमध्ये त्या ठिकाणी हा दिसून येतो. अशा प्रकारे त्या ठिकाणी या लक्षणं जे आहेत या आकस्मिक मरमध्ये आढळून येतात. त्यानंतर आकस्मिक मर रोगाचं जर आपण व्यवस्थापन म्हटलं शेतकरी बांधवांनो तर सगळ्यात अगोदर जर समजा कंटिन्यू पाऊस होत असेल, साधारणतः सात आठ दिवसापासून जर कंटिन्यू पाऊस असेल तर अशा याच्यामध्ये अशा जमिनीमध्ये जर समजा अतिरिक्त जर पाणी पाणी त्या ठिकाणी साचत असेल तर पाण्याचा निचरा जो आहे शेतकरी बांधवांनो तो आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर वास वापसा येताच कोळपणी किंवा खुरपणी करावी करायची आहे, जेणेकरून त्या ठिकाणी जमिनीला भेगा पडणार नाही. यदा कदाचित जमिनीला भेगा पडत असतील तर सुद्धा आकस्मिक रोग येण्याचे चान्सेस हे शेतकरी बंधूंनो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला हे दिसून येतात. त्यानंतर प्रदीर्घ काळ त्या ठिकाणी जो काही पाण्याचा ताण असेल त्या ठिकाणी कमी पडू द्यायचा नाही. आणि जर ज्या शेतकरी बांधवांकडे ठिबकची सोय वगैरे असेल किंवा पाण्याची सोय असेल तर अशा कालावधीमध्ये जर समजा एकदा कदाचित पाऊस हा पाऊसमान कमी असेल किंवा मग पावसाचा खंड पडला असेल तर अशा कालावधीमध्ये सिंचनाची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. त्याचबरोबर भारी जमिनीमध्ये बरेच शेतकरी बांधव शेणखताचा आणि रासायनिक खताचा त्या ठिकाणी अतिवापर करतात, परंतु शेणखताचा अतिवापर केल्याने सुद्धा आणि रासायनिक खताचा अतिवापर केल्याने सुद्धा आकस्मिक मर हा त्या ठिकाणी येऊ शकतो किंवा संभवतो. त्यानंतर या गोष्टी करण्यासाठी जर समजा आपल्याला व्यवस्थापन करायचं म्हटलं तर हे झाल्यानंतर आपल्याला काही अशा काही आवडण्या आहेत त्या आवडण्या आपण पाऊस उघडल्या उघडल्या आपण त्या ठिकाणी नक्कीच केल्या गेल्या पाहिजे. याच्यामध्ये साधारणतः आपल्याला काय करायचं आहे की लवकरात लवकर ज्यावेळेस पाऊस उघडेल, वापसा कंडिशन येईल, अशा वापसा कंडिशनमध्ये वापसा स्थितीमध्ये दोनशे ग्रॅम युरिया, शंभर ग्रॅम पांढरा पोटॅश म्हणजेच झिरो झिरो पन्नास खत प्लस पंचवीस ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची साधारणतः शंभर मिली याप्रमाणे आपल्याला आवळणी करायची आहे. त्याचबरोबर जर समजा हे हे करायचं नसेल दुसरं करायचं त्याला काही पर्याय म्हणून एक किलो तेरा झिरो पंचेचाळीस प्लस दोन ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड प्लस दोनशे पन्नास ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड साधारणतः दोनशे लिटर पाण्यातून मिसळून तयार द्रावणाची आपल्याला साधारणतः शंभर मिली प्रति झाड ही आपल्याला आवळणी करायची आहे. वरीलप्रमाणे द्रावणाची आवळणी केल्यानंतर सुकू लागलेल्या झाडाजवळची माती त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पायाने दाबून घ्यायची, जेणेकरून त्याला त्या ठिकाणी आधार मिळेल. आणि सर्व उपाययोजना शेतामध्ये झाडे सुकू लागलेली दिसताच लवकरात लवकर करणं गरजेचं आहे, जेणेकरून चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या ठिकाणी जर आपण त्या उपाययोजना केल्या तर बऱ्यापैकी आपलं होणारं जे काही नुकसान आहे शेतकरी बंधूंनो ते आपल्याला टाळता येऊ शकतं. कारण काय होतं की जर समजा आपल्या त्या ठिकाणी काही पॅचमध्ये जर समजा आपल्याला मर रोग त्या ठिकाणी दिसायला लागला तर अशा एक किंवा दोन झाडं असतील तर अशा याच्यामध्ये पूर्ण पिकाला पूर्ण झाडांमध्ये पूर्ण प्लॉटमध्ये जर आपण त्या ठिकाणी ह्याच्या काही उपाययोजना आपण केल्या की हे जर आवळण्या जर आपण केल्या तर एक प्रतिबंधात्मक आपण त्या ठिकाणी ते जे काही झाडांना शॉक बसलेला असेल किंवा ते झाड <clears throat> याच्यात कोमामध्ये गेलेलं असेल तर त्याला आपण नक्कीच त्या ठिकाणी बाहेर काढू शकतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. आपल्याला काही समजा अडचणी वगैरे असतील किंवा काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. नक्कीच ही माहिती शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे आणि याचा अवलंब करून शेतकरी बांधव हे आपल्या पिकाचं होणारं नुकसान टाळू शकतात शकतात.
धन्यवाद मॅडम.
तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. पुन्हा एकदा सरांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
थांबूयात.
Thank you.